माझ्या शरीर वयाला गेलंय, खराब झालंय. या मराठ्यांच्या पोराचं शरीर उपोषण करून खराब व्हायला नको म्हणून सामूहिक उपोषण पोरं करतायत, यांनाच मी सोडा म्हणून सांगणार आहे. तुमच्या शरीराचं नको वाटोळं करायला, माझ्या तर शरीराचं झालंय. मी आहे लगायला कमी. मी यांनाच आज विनंती करणार आहे की इथं बसलेल्या सगळ्या बांधवांनी उपोषण तुम्ही सोडा, इथे बसून राहायला दिक्कत नाही चालेल, फक्त उपोषण सोडा. त्यांनी करून दाखवलंय ना, सामूहिक उपोषणाला बसा म्हणलं तर समाजाने बसून दाखवलंय ताकदीने. म्हणून आता माझ्या शरीराचं वाटलं झालं त्यांच्या, त्यांनाही सोडायचं मी विनंती करणार.
दादा, काल पंकजा मुंडे यांनी सुद्धा असं वक्तव्य केलेलं आहे की मनोज जरांगे पाटील जर यांनी परवानगी दिली तर मी मध्यस्थी करून काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल, जरांगे पाटलांना भेटण्याचा प्रयत्न करेल.
आमचं कोणालाच ना ना नसते ना, आमचे कोणालाच नाही, कारण आम्ही खुनशी नाही, जातीवादी पण नाही, आमचे कोणालाच ना नाही, कोणाचे कोणालाच.
त्यांनी असंही वक्तव्य केलं आहे की जर मला अंतरवालीला जर यायचं असेल, मनोज जरांगे पाटील जर सांगतील इथली सुरक्षा जर ते हे करतील तर मी आंतरवालीला येण्यास उत्सुक असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
म्हणजे काय दहशतवादी आहे काय आम्ही? आम्ही काय दहशतवादी आहेत का? इथं कोणी येतो कोणी जातो, आम्ही नाही जातीवादी. रोष नसतो आमच्या मनात, राग नसतो, आम्ही खुनशी नाहीत, आम्ही डूक धरीत नाहीत लोकांवरती. आम्हीच उलट डूक धरणारला अशा लोकांना उलट आम्ही सरळ करतो. इथं काय दहशतवादी आहेत का? इथं काय दहशतवादी थोडेच आहे कोणी. इथं कोणी येऊ शकतं, कोणी जाऊ शकतं, कुणीही कोणाला ना नसते यायला. इथं सगळा देश येऊन गेला इथं.
अशोक चव्हाण हे पण म्हणतात मी जरांगे पाटील यांना भेटून मध्यस्थी करून सरकारसोबत त्यांच्या मागण्याबाबत विचार करण्यासाठी काहीतरी मार्ग काढू, असं वक्तव्य सुद्धा अशोक चव्हाण यांनी केलं.
चांगली गोष्ट आहे ना, समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं एवढंच आमचं म्हणणं आहे. मध्यस्थी अशोकरावजी चव्हाण साहेबांनी करावी का आणखीन कुणी करावी, आमचे काय ना असण्याचं काही कारण नाही. आमच्या गरिबाच्या लेकराचा आरक्षणाचा प्रश्न सुटावा एवढाच आमचा उद्देश, बाकी काय उद्देश? आमचा उद्देश दुसरा काही नाही, आमच्या लेकराला न्याय मिळावा गरिबाच्या. अशोकराव चव्हाण.